नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. kilbil national स्कूलची C B S E board परीक्षेच्या उज्ज्वल निकालाची परंपरा कायम. नुकताच C B S E बोर्डाचा निकाल जाहीर झाला असून त्यामध्ये शाळेची गुणवंत विद्यार्थिनी कुमारी आदिती लक्ष्मण चोले अठ्ठ्याण्णव पॉईंट चौवेचाळीस गुण घेऊन शाळेतून सर्वप्रथम येण्याचा बहुमान पटकावला आहे. तर कुमटेकर अबुजर बशीर या विद्यार्थ्याने सत्त्याण्णव टक्के गुण घेऊन द्वितीय, तर अभिषेक विजय अंभुरे शहाण्णव टक्के गुण घेऊन सर्व तृतीय व त्याचबरोबर सय्यद रुशदा फारुख अली पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण घेऊन चौथी, तर देशमुख हर्षदा अमोल पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के गुणासह पाचव्या क्रमांक पटकावत घवघवीत यश संपादित केले आहे. शाळेचे एकूण बहात्तर विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह गुण मिळवून मोठे यश संपादित केले आहे. सदरील बोर्ड परीक्षेमध्ये शाळेचे एकूण शंभर विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना परवेज शेख, राजेंद्र परगे, बालाजी भोगे, प्रकाश कांबळे, रोमिओ चौगलोई, ओमकार पोहरे, प्रतिभा सूर्यवंशी आदी तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. त्याबद्दल सर्व गुणवंत विद्यार्थ्याचे संस्थेचे सचिव ज्ञानोबा भोसले, प्राचार्य संतोष पाटील, उपप्राचार्य धरमसिंग शिराळे, समन्वयक लक्ष्मण थोटे आदी मान्यवरांनी अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.